तर आज ना मला किचन ओटा खालचं ना साफसफाई करायची होती, कारण आमच्या घरामध्ये ना उंदीर घुसलेला होता. तर तो आता मेला आहे. तर त्याने खूप सारी रेती कोरून ठेवलेली होती, जिथून गॅसचा पाईप टाकलेला आहे ना तिथं. तर सर्वात अगोदर मी सिलेंडर वगैरे काढून घेतलं, तिथलं रेती वगैरे काढून घेतली. खूप सारी घाण झालेली होती. त्यानंतर ना तुम्ही बघू शकता कॉक्रोच किती सारे झालेले आहे. तर मी कॉक्रोचचा स्प्रे मारला तर सगळे कॉक्रोच बाहेर आले आणि त्यानंतर ना पुसलं आणि पेपर टाकून ते सगळं साहित्य व्यवस्थित परत तसंच्या तसं ठेवून घेतलं आणि जे घाण झालेलं होतं ते घासून काढलं. त्यानंतर ना मला हे सगळं करता करता संध्याकाळ झाली. रुद्रमा खेळत होती तोपर्यंत मी डाळ लावून घेतली. स्वयंपाक करायचा होता, फोडणीचं वरण भात करायचा होता, तर डाळ लावलेली होती. त्यानंतर ना मी एकीकडे चपात्या टाकून घेतल्या. रुद्रमा लहान होती तेव्हा खूप शांत होती, आता ती खूप म्हणजे खूपच आगाऊ झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.